नक्कीच मागच्या वर्षी पण ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी झाली होती. अनेक 26 मंडळ एकत्र येऊन आपण दहीहंडी साजरा केली. या वर्षी पण या ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी तर होईलच, तेवढेच मंडळ आहेत, पण डीजे मुक्त दहीहंडी होणार आहे. पारंपरिक पद्धत वाद्यांवर दहीहंडी होणार आहे आणि पारंपरिक पद्धतीने दहीहंडी होणार. उद्या तुम्ही बघणार आहे की ह्या दहीहंडीत जी पुण्यातलं प्रभात ब्रास बँड आहे त्याच्यातनी सुरुवात होईल. 4 ढोल ताशा पथकं आहेत, उज्जैनचं महाकाल आहे ते, आणि मुंबईत कधी तुम्ही पाहिलं असेल गणेशोत्सव असेल किंवा दहीहंडी असेल, डीजे लागत नाही तिकडे. तिकडे इथं ढोल ताशा किंवा बँजो लागतो. तर मुंबईतलाच एक नामांकित वर्ली बीट्स बँजो जे आहे ते पण इथे येऊन त्यांची वादन करणार आहे.
तर आढावा तुम्ही आत्ता घेतला, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
नाही, तयारी पूर्ण व्यवस्थित सुरू आहे. जे आमच्या हिशोबाने पाहिजे त्याच्या हिशोबानेच तयारी सुरू आहे. फक्त आता उद्याची वाट बघतोय की 3:30 वाजता, 3:30 कधी वाजते आणि ह्या दहीहंडीला सुरुवात कधी होणार. वेगळे म्हणजे ढोल ताशा आहेत, ढोल ताशा त्यांच्या जे गजर आहे किंवा ते त्यांचं जे आवर्तन आहे त्याच्यातून ते त्यांचं वेगळेपण दाखवतील. पण याच्यातले मुख्य तुम्ही मला दोन वेगळेपण विचारले तर उज्जैनचं जे महाकाल आहे, जे अनेक आपण सोशल मीडियावर त्यांचे रील्स बघतो, त्यांची एक 50 जणांची टीम आहे. आणि वर्ली बीट्स जी बँजो आहे, ती बँजो टीम जी मुंबईवरनं येणार आहे ती उद्या ह्या दहीहंडीत त्यांचं वादन करतील आणि छान वादन करतील. आणि आज पारंपरिक पद्धतीने आपल्या इथे विठ्ठल प्रेमल मंदिर जे आहे, रात्री श्रीकृष्णाचा जन्म तिकडे साजरा करणारे तिकडे भजनी मंडळ आहे, त्यांच्या सगळ्यांनी हे 12 वाजता तिकडे आरती होऊन श्रीकृष्ण जन्म आज साजरा तिकडे पण होईल.